Swatantrya din bhashan. आदरणीय प्राचार्य, सर्व शिक्षक, ग्रामस्थ बंधू भगिनी आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपणास 74व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या शुभप्रसंगी मी देशाविषयी दोन शब्द बोलू इच्छितो, तरी सर्वांनी शांतता राखावी ही विनंती. आज 15 ऑगस्ट म्हणजेच भारतीय स्वातंत्र्य दिन. हा दिवस आपण राष्ट्रीय सण म्हणून दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा करतो आणि याही वर्षी आपण स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपण येथे उपस्थित आहोत. आजच्याच दिवशी म्हणजेच 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश ब्रिटिश गुलामगिरीतून मुक्त झाला. या घटनेस आज 73 वर्षे पूर्ण झाली. पण हे स्वातंत्र्य इतक्या सहजासहजी मिळालेले नाही, तर त्यासाठी खूप संघर्ष करावा लागला आहे. सोपी नव्हती ही स्वातंत्र्याची लढाई. स्वतंत्र भारताचे स्वप्न पाहणे सोपे नव्हते. हे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी भारतातील असंख्य शूरवीरांना, स्वातंत्र्य सैनिकांना देशासाठी बलिदान द्यावे लागले. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, मंगल पांडे, चंद्रशेखर आझाद यांसारख्या अनेक शूरवीरांनी देशासाठी प्राणांची आहुती दिली. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, पंडित नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल यांसारख्या हजारो क्रांतिकारकांनी इंग्रजांविरुद्ध अनेक आंदोलने केली. हत्यारांशिवाय लढाई लढली. अनेकांना तुरुंगवास सहन करावा लागला, पण त्यांनी हार मानली नाही. काहीही झालं तरी चालेल, पण इंग्रजांना धडा शिकवल्याशिवाय राहायचे नाही असा निश्चय त्यांनी केला. अखेर सर्वांच्या प्रयत्नांना यश आले. जो देश सुमारे 150 वर्षे ब्रिटिश राजवटीत जीवन जगत होता, त्याच देशातील या योद्ध्यांनी इंग्रजांना धडा शिकवला आणि भारत स्वतंत्र झाला. आजच्या या शुभप्रसंगी मी आपणास एवढेच सांगेन की ज्यांनी आपणास स्वतंत्र भारत दाखविला अशा या शूरवीरांचे, शहीदांचे योगदान आपण कदापि विसरता कामा नये. आणि कितीही मोठी संकटे आली तरी घाबरून न जाता एकीने लढणे व त्यावर विजय मिळवणे गरजेचे आहे. मला इथे बोलण्याची संधी दिली याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय भारत.